राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवशिक्यांसाठी गोलभेंडीची भाजी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात कशी करावी ते पाहणार आहोत. टिफिनसाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे. मुलांसाठी असो किंवा अहोंसाठी, घरात सगळ्यांना नक्की आवडेल. तुम्ही नक्की करून बघा. त्यासाठी अर्धा किलो गोलभेंडी घेतलेली आहे. खानदेशात याला ढेमसे असे पण म्हणतात. तर हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. सगळ्यात आधी आपण सोलणीच्या मदतीने सालं काढून घेऊ. गोलभेंडी सोलून झाल्यानंतर हव्या त्या आकाराच्या फोडी करून घेऊ. यामध्ये जर मोठ्या बिया असतील तर त्या काढून घ्याव्या. तर इथे भाजी चिरून झाली आहे. भाजी करण्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालू.
तेल गरम झालंय, त्यामध्ये एक एक करून आपण सगळं साहित्य घालूया.
सगळ्यात आधी जिरे आणि मोहरी घालू. मी दोघी एकत्र करून ठेवलेले आहे. जिरे मोहरी तडतडले आहे, त्यामध्ये घालूया हिंग, हळद घालून मिक्स करून घेऊ. तिखट धणेपूड घालून मिक्स करून घेऊ. चिरलेली भाजी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि दीड पेला पाणी घालू.
जरी हे पाणी आपल्याला आत्ता खूप दिसत असणार, भाजी शिजल्यानंतर हे कमी होईल.
भाजीवर झाकण ठेवून दहा मिनिटं भाजी शिजू देऊ. साधारण दहा मिनिटं झाले आहे.
भाजी पाहू. भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण उरलेलं एक एक करून साहित्य घालू. सगळ्यात आधी घालूया गरम मसाला. हा मी घरी बनवलेला आहे. अगदी किंचित जरी भाजीत घातला तरी खूप छान चव येते. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. चवीपुरतं मीठ, इथे मी सेंधव मीठ वापरलेलं आहे. आरोग्यासाठी हे चांगलं असतं. गुळाची चव घालूया, त्यामुळे खूप छान चव येते. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे इथे मी. ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण त्यामुळे भाजी खूप छान होते आणि मुलं आवडीने खातात. त्यानंतर सगळं साहित्य व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ.
पुन्हा झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ.
साधारण पाच सहा मिनटं झालेले आहे. भाजी पाहूया आपण. गॅसची फ्लेम लो करू आणि भाजी खूप छान व्यवस्थित शिजलेली आहे.
भाजी पाहू, व्यवस्थित शिजली आहे. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घेऊ. आपल्याला जर असं वाटत असणार भाजीत थोडं पाणी जास्त आहे तर भाजी सुकेपर्यंत पुन्हा परतून घ्यावी आणि भाजी शिजलेली नसणार तर थोडंसं पाणी घालून पुन्हा दोन एक मिनटं वाफ काढून घ्यावी. तर इथे आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करूया. तर भाजी आहे अगदी करायला साधी आणि सोपी, लसूण कांदा विरहित आहे. आता पुढे चातुर्मास आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.